आगे पिछे असे मोकळे माणसं आहोत.
तरी सुद्धा अजून तळ झालं नाही. का बरं झालं नाही ह्याचं उत्तर आधी देशमुखांनी द्यावं आम्हाला.
धीरजभायाचा विकास आहे, शंभर टक्के धीरजभाया निवडून येणार.
मतदारसंघात ह्यावेळेस काय नाही साहेब, काँग्रेसचाच उमेदवार आहे.
आमचे धीरज देशमुख साहेब शंभर टक्के निवडून येणार. आमचं गाव पूर्ण त्यांच्या पाठीशी आहे.
आमच्या अंगून विकास राहिला नाही, ते आमच्या गावातल्या गावातल्या अंतर्गत गावातल्या अंतर्गत राहिलेला आहे.
नमस्कार, अ, आपण या मतदारसंघात आहोत. या मतदारसंघाचं नाव आहे Latur Gramin. इथे विलासराव देशमुखांचे सगळ्यात लहान चिरंजीव धीरज देशमुख आणि भाजपचे उमेदवार रमेश कराड यांच्यात अतिशय अ, चांगला एक चांगली लढत इथे होते. यावेळेस धीरज देशमुखांसाठी अनेक अर्थाने ही लढत जी आहे ती अवघड आहे. मतदारसंघातील बडी या गावात आपण आहोत. या गावातील नागरिकांसोबत आपण गप्पा मारणार आहोत आणि त्यांच्याकडनं जाणून घेऊयात त्यांना काय वाटतं.
एखाद्याचा ऊस निवलाला दुसरं लावून देते, हे असले धंदे होऊन गावातून देखील त्यांनी त्याला भाव देतात, त्यांनी त्यांनाच मानतात. ह्या ज्याचं बंद पडलं त्याचं कोण नाव कोण आहे वाली याला?
बरोबर. काय कोण होणार आमदार यंदा?
आणि काय सांगू किती बरे
सांगा सांगा.
आमदार आमच्या गावानं का व्हायचं बरं, आता बक्कळ गाव आहेत.
तुम्हाला काय वाटतं?
मला काय वाटत नाही,
काही तर असेल, तुम्हाला काही तर वाटत असेल.
काही कळत नाही मला साहेब.
तुम्ही फार चांगलं बोलता. नाही नाही, तुम्ही इथं बसून सगळं माहिती तुम्हाला इथं काय होणार.
आणि माहितीचा माणूस एक तिकडं आहे आता.
हा.
हम्म.
धीरज देशमुख की रमेश कराड?
ते काही सांगता येईना.
काका, नाव काय तुमचं सांगा.
बोर्डे बबरान.
काय वाटतं, काय होणार, धीरज देशमुख की रमेश कराड?
रमेश कराड येईल असं असं वाटतं, अंदाज वाटतंय.
अच्छा.
पण त्या त्या पहिल्यापेक्षा टप्प चालू साहेब आता.
हम्म.
हम्म.
काय धीरज देशमुख पा गेल्या पाच वर्षापासून इथे आमदार आहेत.
आधी तिथून आधी तिथं नाही नाही
आलेच नाही या गावात? म्हणजे इलेक्शन असल्यावरच येतं.
हो.
तुम्हाला सांगतो, कोणी जाऊ देणार हे मोठे शेतकरी. कसं करायचं?
तुमची शेती काय?
हा, पाच एकर आहे.
किती एकर? काय लावलं?
सोयाबीन पेरल तर ऊस लावायचा ते लावला नाही आम्ही.
का?
वाटच जाऊ देत नाही तर.
अच्छा, मग तुम्ही सांगितलं काय कोणाला?
नुसतं न्या म्हणतात आणि लगेच पाणी सोडतात. कसा नेतो पुन्हा त्यानं?
आपल्यासोबत अ, इतरही काही नागरिक आहेत, त्यांच्याशी पण आपण बोलूयात आणि त्यांच्याकडनं पण जाणून घेऊयात. अ, काय नाव तुमचं सर?
दत्तात्रय उद्धवराव वीर.
काय वाटतं, काय होईल या मतदारसंघात?
मतदारसंघात ह्यावेळेस काय नाही साहेब, काँग्रेसचाच उमेदवार आहे ते.
धीरज देशमुख.
हा, धीरज भैयाच.
कशामुळे?
पूर्ण कामं त्यांचे आहेत साहेब, इथं सगळे कामं केलेले, रस्त्याचा विकास आहे, कारखान्याच्या अंगून त्यांचा पूर्ण विकास आहे इथे सगळा पूर्ण चुलीशी निगरीट आहेत त्यांनी. सगळा आमचा ऊस टायमा टायमाला जातो, त्यांचा विरोधक देखील राहिला तरी त्यांचा ऊस अगोदर तुटतोय. मी कार्यकर्ता त्यांचा तरी देखील माझा ऊस उभा राहते, अगोदर विरोधकाचा ऊस तुटतोय तिथं. अगोदर तिथं विरोधकाला प्राधान्य आहे मग आम्हाला.
तिथं असं काहीच नाही, आवडा निवड नाही. कुणी बी जाऊ द्या तिथं गडीवर, कुण्या प- ह्याचा राहू द्या तुमचं, तिथं पूर्ण त्यांचं सगळं सांत्वन होतंय, त्यांचे कामं होते.
तुम्ही काय करा, ह्या इथवर जाऊन या, काय रस्त्याचा विकास आहे ते बघून या.
आता ती ती जी विकास राहिलेला आहे त्यांच्या अंगून विकास राहिला नाही, ते आमच्या गावातल्या गावातल्या अंतर्गत गावातल्या अंतर्गत राहिलेला आहे, ते आमच्या गावातल्या अंतर्गत राहिलेला आहे, ते त्यांच्या पै राहिलेला नाही.
गांजूरपर्यंत. हा, ही उगा तोंडापुरतं बोलणं काही कामाचं नाही, तोंडावर बोलणं काही कामाचं नाही.
आमच्या गावातले भांडण आहेत ते ते आमच्या इथं तुम्हाला सांगतो दलित समाजाने तिथं अडविलेलं आहे, त्याच्यामुळे अडलेलं आहे ते.
ही काही
त्यांनी अडवाय नाहीत, त्यांनी देशमुखांना अडवाय नाहीत ते. त्यांनी कुठं बी सेवेला तत्पर आहेत, त्यांनी कोणतं बी काम राहू द्या त्यांचं, ती आम्ही म्हणणं नाही त्यांचं, आमच्यामुळं राहिलेलं आहे.
ती काही आमचे दुश्मन नाही, मुखामुळे एवढं
आणि आज कमीत कमी इथून शंभर किलोमीटर ते सत्तर ऐंशी किलोमीटर पाणी आहे इथून, कुठून पाणी आहे बघा, कुठवर पाणी आहे, पूर्ण त्यांची कृपा आहे साहेब. ते काहीच बोलू शकत नाही तुम्ही. विलासरावची त्यांचीच कृपा आहे, स्वतः त्यांची कृपा आहे पूर्ण.
हा, पण ह्यांनी का करू द्या,
आज थोडं त्यांच्यामुळं आज विकास नाही. घरा इथं आज एक एकर पाणी ऊस लावायचं म्हणलं तर थोडं पाणी लागत नाही.
ही लोक लय ठोक बोलणाऱ्या माणसं. मला काही आमचं काय नाही, गावात घर नाही, रानात शेत नाही, आगे पिछे असे मोकळे माणसं आणलं तर बी घोर नाही शेतातून, नाही शेतात बी पडून राहिले तर घोर नाही.
हम्म.
हा, पण ह्या लोकांचं मत I T अशी आहे, I T अशी आहे यांची.
मंजूर होऊन पाठी लावलेली अजून तळ झाली नाही आमच्या गावाला.
बाबा, काय नाव तुमचं?
बारा तेरा वर्ष होऊन गेले.
आमचं का नाव
काय वाटतं, काय होईल?
त्यावेळी आमच्या पगारीच नाही तर साहेब.
बरं, कोण आमदार व्हायला पाहिजे?
आता नवीनच करायचा आमदार.
कोण नवीन म्हणजे आता कोण आहे हो तुमचा आमदार?
आजवर होती विलासराव विलास.
आता आता सध्या कोण आहे?
आता कोण आहे ते धीरज देशमुखच होतं की पाच वर्ष आलंच नाही, आलंच नाही.
अच्छा, गावातच आले नाही.
आता आलं निवडणूकच्या
मग कोण व्हायला पाहिजे आमदार यावेळी?
ह्या वेळेस ते करायला पाहिजेच.
रमेश कराड का?
हा नाही, आता नवीन ठेवा, काही केलं तर काम बघा. आमच्या पगारीच होईना आता आणि देईनात महिन्या दोन कुणाला
अच्छा, देणार. मग तुम्ही सांगितलं का कोणाला?
ते पगारी कशामुळे होईना?
कशामुळे
त्यांना निधी इकडे लाडक्या बहिणीकडे वळविला, ह्यांचा जी निधी आहे ह्यांचा टोटल निधी लाडक्या बहिणीकडे वळविला. मग पगारी कुणाच्यामुळे होईना? तर देशमुखामुळे पगारी होईना गेल्या. आता तुम्हाला सांगतो पूर्ण ह्यांचा निधी जी आहे ह्यांचा हे प- पासष्ट वर्षाची पगारी आहे सगळ्या लाडक्या बहिणीकडे वळविले ह्यांनी, ह्यांचेच आहेत, ह्यांच्याकडे ह्यांचा काहीच नाही ह्यांना. आता ह्यांना माहित नाही, त्यांनी म्हणलेलं देशमुखामुळे दिली. ते आमदार का करू शकते? वरून स- ती सरकार कुणाचं आहे मला सांगा.
वाटतं का दुसऱ्या लोकांना गोरगरिबाला द्यायचे नाहीत का?
कुणाला लाडक्या बहिणीचे पैसे आहेत ना, त्यांनी लाडक्या तुमचा निधी तिकडे वळविला तो हो.
नाही.
पूर्ण टोटल तुमच्या पगारी सगळ्या बंद आहेत, तुमची एकट्याचीच पगार होईल नाही.
बरं, आपण बाकी पण लोक आहात त्यांच्याशी पण बोलूयात.
मला म्हणायचंय आता जी सा भैयाच्या कार्यकर्त्यांनी जी बोलले की श- ऊस जात नाही, ही जात नाही, रस्ता रस्ते भरपूर आहेत.
हा हा
इथून पलीकडे एक दोन अर्धा किलोमीटर चला साहेब तुम्ही बघा.
हा
ऍक्च्युली इथून हे पुढे गावाला चार गावाला रस्ता जोडलेला आहे.
हम्म
ही रस्ता दहा वर्ष झाला जशाला तसा आहे.
हम्म
तुम्ही येताना बघितला असेल, तिथून आलेला निम्मा रस्ता चांगला आहे आणि निम्मा खड्डे आहेत.
हम्म
तुम्ही पण येताना आलात गाडीवर, हा पंधरा वर्ष झालं त- साठवण तलाव आमच्या गावचं मंजूर झालेलं होतं. ह्यांच्या कार्यकर्त्याच्या हट्टापायी देशमुखांनी आमचं तळं रुकले रुकलेलं आहे. गावाचा विकास, पाणी नाही, काय नाही. तळं झालं असतं तर आम्हाला पाणी मिळालं असतं, गावचा विकास झाला असता, शेताला पाणी मिळालं असतं. पाणी नाही, काहीच नाही.
मग काय वाटतं आता रमेश कराड आमदार तर झाले,
का हे बघा, ह्या ठिकाणी पाटी रवलेली होती. शेततळ म अं, तळं मंजूर मंजूर झालेली पाटी इथं आणि ममदावर पाटीला पाटी लावलेली होती. आज ती पाटी कुजून कुजून मोडून गेले, लोकांनी उपसून नेल्या, तरी सुद्धा अजून तळं झालं नाही. का बरं झालं नाही ह्याचं उत्तर आधी देशमुखांनी द्यावं आम्हाला. तुम्ही निवड केवळ तुमच्या कार्यकर्त्याच्या हट्टापायी तुम्ही शेततळ तळ तळ साठवण तलाव आमचं का रुकिलं? म्हणजे तुम्ही तुमचे माणसं तुम्हाला फक्त सांभाळायचे, तुम्हाला जनतेची गरज नाही ना काय नाही. फक्त जनतेसाठी येता तुम्ही केवळ. ज्यावेळेस तुम्हाला मतदान पाहिजे त्यावेळेसच तुम्ही लोकांतात येता हो. मतदान पाहिजे तुम्हाला त्यावेळेसच लोकांची गरज आहे तुम्हाला.
काय वाटतं कोण होणार आमदार यंदा?
वर्ण धीरज भैया होणार.
धीरज भैया होणार का हो?
हो. का हो म्हणजे विकास आहे.
अच्छा,
हो.
विरोधात कोण उमेदवार आहे त्यांच्या?
कराड भैया.
काय वाटतं त्यांच्यावर?
काय माहिती काय त्यांचा विकास आता पस्तूर नाही.
हम्म.
धीरज भैयाचा विकास आहे, शंभर टक्के धीरज भैया निवडून येणार.
बरं, दादा नाव सांगा.
माझं नाव अरुण वीर.
अच्छा, काय वाटतं गाव यावेळेस लातूर ग्रामीण मध्ये कोण मारणार बाजी?
गाव लातूर ग्रामीणमध्ये स- आमचे धीरज देशमुख साहेब शंभर टक्के निवडून येणार. आमचं गाव पूर्ण त्यांच्या पाठीशी आहे.
हा, बरं.
आमच्या गावामध्ये त्यांनी भरपूर विकास केलेला आहे. जवळपास पन्नास लाख रुपयाचा निधी आमच्या गावात त्यांनी दिलेला आहे.
हम्म.
आणि त्यासोबतच इतर जी काही अडचणी आहेत, गावामध्ये काही लोकांचा गैरसमज आहे. जो साठवण तलावाचा प्रश्न म्हणलेला होता तो प्रश्न ॲक्च्युअली काही आमदाराच्या किंवा कोण्या कार्यकर्त्याच्या आग्रहास्तव रखडलेला नाही. तो प्रश्न तिथल्या पाणी उपलब्धता प्रमाणपत्र त्या न मिळाल्यामुळे, काही प्रशासकीय आणि तांत्रिक अडचणी असल्यामुळे तो साठवण तलावाचा प्रस्ताव रुकलेला आहे.
हम्म. हम्म.
पण उगाच गैरसमज पसरवण्यामध्ये गावातील लोक हे करत असतात, त्यातला काही संबंध नाही.
हम्म.
धीरज भैयाचा आम्हाला पूर्णतः पाठीशी आहेत. आमच्या गावचा विकास करतायत. आताच सध्याचा जो रस्त्याचा प्रश्न मांडलेला आहे तो सुद्धा रस्ता सध्या मंजूर झालेला आहे आणि येत्या काळामध्ये तो रस्ता सुद्धा पूर्ण होईल.
या आहेत अ, Latur Gramin अ, मतदारसंघातील नागरिकांच्या प्रतिक्रिया. त्यांच्यावरनं आपल्याला अंदाज आलाच असेल की यावेळची जी लढत आहे ती अगदी एकतर्फी होणार नाही, तर दोन्ही बाजूचं पारडं अ, जड आहे. बघू पुढे पुढे काय होतंय, तोपर्यंत पाहत राहा वनइंडिया मराठी.